महसूल व वन विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजोत्सव अभियानाअंतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवाडा अभियान राबविण्यात येणार असून आंबेगाव तहसील कार्यालयात लोक अदालत पार पडली. या लोक अदालतमध्ये विविध स्वरूपाचे पंचावन्न खटले सुनावणीसाठी दाखल करण्यात आले होते. यामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टनुसार कलम एकशे पन्नासचे बावीस खटले, कलम एकशे पंचावन्न नाव दुरुस्ती, क्षेत्र दुरुस्ती याचे दोन खटले, कलम एकशे त्रेचाळीस चौदा खटले तर कलम पाचशे सतरा खटल्यांची सुनावणी घेण्यात आली. यामध्ये पंचावन्न खटल्यांपैकी तडजोडी अंती अकरा खटले निकाली काढण्यात आले.
माननीय जिल्हाधिकारी सु पुणे साहेबांच्या निर्देशानुसार आम्ही तहसील कार्यालयामध्ये महसूल पंधरवडा साजरा करत आहोत. तसेच महसूल पंधरवडा साज लोकशाही दिनामध्ये आम्ही काही खटले ठेवले होते. कलम एकशे पंचावन्न खाली, मामलेदार कोर्ट ऍक्ट पाच खाली केसेस, अशा केसेसमध्ये जेणेकरून समाजाचा वेळ हा खूप जात असतो तरी केसेस लाग केसेसचा निकाल लागत नाही. परंतु काही केसेसमध्ये सामंजस्यपणाने तडजोडपणा केल्यानंतर सदरचा दावा लगेच निकाली निघतो आणि त्यामध्ये आम्ही त्याच दिवशी निकाल दोन्ही पक्षकारांना देतो आणि त्यामुळं दुहेरी आनंद असा होतो का जे वादिवाद दोन पिढ्यानपिढ्या चाललेला असतो तो वाद सामंजस्याने मिटल्यामुळं त्यांचं सामंजस्यपणा होतो. दोन सख्खे भाऊ रस उदाहरणार्थ रस्ता केससाठी भांडत असते, पण त्यांनी समजून आम्ही सांगितल्यानंतर तो वाद मिटवल्यावरती दोघे भाऊ परत हातमिळवणी करतात, एकामेकाला पेढा देतात. याच्यापेक्षा दुसरं त्याच्यासारखा आनंद नाही. म्हणून आम्ही हे लोक अदालत अतिउत्साहात आणि प्रामाणिकपणे पार पडले. त्यामध्ये आम्हाला पंचावन्न केसेसमध्ये अकरा खटले निकाली काढण्यात यश आले. काही खटले काही लोकांनी काही हजर न राहिल्यामुळं, काहींनी नकार दिल्यामुळं, अपयश आलं समजून सांगण्यामुळं असे खटले ते प्रलंबित राहिले. इथून पुढे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.